तेरा हिमालय आकाश छू ले, बहती रहे तेरी गंगा. ऊंचा हो इतना, इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले. माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा. आजाद रहे, आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा.
माए तेरे लिए मर मिटेंगे, तेरे बेटे ना पीछे हटेंगे. जब तुझ पे आंच आए
छत्रपती संभाजी महाराज की.
हमें बार बार देना, ये जो जानवान है तेरे सामने क्या है. कोई शूरवीर ही प्राण दान देता है. माँ से है माटी.
माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा. आजाद रहे, आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा.
आज आपण सर्व लोणावळेकर एकत्र आलो आणि आजची तिरंगा रॅली आपण ही साजरी केलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की काय होतं, काय होईल, परंतु देशाचे प्रधानमंत्री आणि आपले सैन्य दल हे कुठेही कमी पडले नाही. आपल्या सैन्यांनी जी बाजी मारली, जे शर्थीचे प्रयत्न केले आणि या पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली, त्यांना पुन्हा वर मान करायची हिंमत होणार नाही अशी त्यांनी एक कारवाई केली. त्यासाठी पुन्हा एकदा भारतीय सैन्याचे, सैन्य दलाचे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी तसेच गृहमंत्री राजनाथ सिंग, अमितभाई शाह या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांनाही शुभेच्छा देते. संपूर्ण देश हा त्यांच्या पाठीशी आहे. सर्व पक्षांनी आपले मतभेद विसरून मोदी साहेबांना पाठिंबा दिला होता.
तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि सगळेजण बरोबर राहिले म्हणून आपलं हे यशस्वी झालं. त्यासाठी सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आणि आपण आज एकत्र आलो, आपले राजकीय जोडे बाहेर ठेवले आणि या देशासाठी, या तिरंग्यासाठी आपण एकत्र आलो, त्याबद्दल देखील आपले जे आभार सगळ्यांचे.
एक पंजा नसून एक मूठ आहे आणि ही मूठ वज्रमूठ आहे याचं प्रदर्शन केलं. हा सत्कार आमचा माजी सैनिकांचा नाही तर देशातल्या सर्व सैनिकांचा आणि त्यांच्या परिवारांचा हा सत्कार आहे. परिवाराशिवाय सैनिक पुढे लढू शकत नाही. लढा आणि सैनिकांना देशाच्या नागरिकांचं पाठबळ असल्याशिवाय सैनिकांना मनोधैर्य वाढत नाही. ते आज आपण करून दाखवलं. हा खरंच सर्व सैनिकांना पुढच्या आगामी सगळ्या योजनांसाठी हे बळ मिळेल आणि ह्याचा सत्कार केला आहे, त्याबद्दल मी सर्व माजी सैनिकांच्या वतीने लोणावळा
आठवण करून देण्यासाठी म्हणून आहे की आज पहलगामच्या हल्ल्याला बरोबर एक महिना पूर्ण झाला. त्या सर्व भारतीय नागरिक जे त्यामध्ये मरण पावले त्या सर्वांना आपल्या वतीने विनम्र आदरांजली अर्पण करतो.